Om Shanti. आज आहे 22-01-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, हा खूप अनादी पूर्वनियोजित ड्रामा आहे. हा खूप चांगला बनलेला आहे. याच्या भूतकाळाला, वर्तमानाला आणि भविष्य काळाला तुम्ही मुले चांगल्या प्रकारे जाणता. प्रश्न आहे, कोणत्या आकर्षणाच्या आधारे सर्व आत्मे तुमच्याकडे ओढले जातील? उत्तर आहे, पवित्रता आणि योग यांच्या आकर्षणाच्या आधारे. याच्यामुळेच तुमची वृद्धी होत जाईल. पुढे जाऊन बाबांना ताबडतोब ओळखू लागतील. इतके सगळे वारसा घेत आहेत हे बघून तर अजून भरपूर येतील. जितका उशीर होईल तितके तुमच्यामधील आकर्षण वाढत जाईल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, विजय माळेतला मणी बनण्यासाठी खूप चांगला पुरुषार्थ करायचा आहे. खूप गोड बनायचे आहे. श्रीमतावर चालायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, योगच सुरक्षिततेची ढाल आहे, म्हणून योगबल जमा करायचे आहे. देही अभिमानी बनण्याचा पूर्ण प्रयत्न करायचा आहे. आजचे वरदान आहे, विशेष शब्दाच्या स्मृतीद्वारे संपूर्णतेच्या ध्येयाला प्राप्त करणारे स्वपरिवर्तक भव. स्पष्टीकरण आहे, सदैव हे लक्षात राहावे की आम्ही विशेष आत्मा आहोत, विशेष कार्यासाठी निमित्त आहोत आणि विशेषता दाखविणारे आहोत. हा विशेष शब्द विशेष लक्षात ठेवा. बोलणे देखील विशेष, बघणे देखील विशेष, करणे देखील विशेष, विचार करणे देखील विशेष. प्रत्येक गोष्टीमध्ये हा विशेष शब्द वापरल्याने सहजच स्वपरिवर्तक सो विश्व परिवर्तक बनाल आणि संपूर्णता प्राप्त करण्याचे जे ध्येय आहे ते लक्ष्य देखील सहज साध्य होईल. स्लोगन आहे, अडचणींना घाबरण्यापेक्षा पेपर समजून त्याला पार करा. ओम शांती.